चला तर मैत्रिणींनो, हॉटेलमध्ये मिळणारा असा चटपटीत मसाला कांद्याची रेसिपी आज रेसिपी मी आज तुम्हाला घरच्या घरी सांगणार आहे. ही रेसिपी कशी करायची, चला तर आपण तयारीला लागूया. यासाठी आपल्याला दोन कांदे घ्यायचे आहेत आणि या कांद्याचा टरकाला आपल्याला काढायचा आहे. आता या कांद्याची टरकाला व्यवस्थित असे आपण काढून घेऊया. कांद्याची टरकाली काढून घेतल्यानंतर आपल्याला कांदा हा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक असा आपण चिरून घेऊया. मधून आपल्याला गोल राऊंडमध्ये आपल्याला कांदा चिरायचा आहे. व्यवस्थित असा आपण कांदा चिरून घेतलेला आहे. ही रेसिपी ही खूप चवीला छान लागते आणि चपाती दोन चपाती आपण जास्तच खातो. जर या प्रकारचा मसाला कांदा जर तुम्ही जेवताना बनवला ना तर दोन चपात्या जास्त जातात. ह्याच्यामुळे काय होते, जेवणाची चव पण वाढते. तुम्ही चिकनसोबत किंवा एखादा झणझणीत रस्सा केला ना तर मसाला कांदा नक्की बनवा, खूप छान लागतो खायला. नंतर मी एका बाउलमध्ये एका कुंड्यामध्ये तो टाकलेला आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्याच्या पाकळ्या आपल्याला सुटसुटीत करून घ्यायच्या आहेत. पूर्ण सुट्टा असा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातील प्रत्येक कांदा हा सुटसुटीत बनवून आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून त्या पाकळ्या एकमेकांना चिकटलेल्या नसाव्यात. आणि या मीठ या पाण्यामध्ये मी थोडंसं आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे, तर याच्यामुळे काय होतं, कांद्यातला तिखटपणा आहे तो मरून जातो. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी हे कांद्याच्या चिपळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पण पाणी नितळल्यानंतर आपल्याला पुन्हा त्या आपल्याला कुंड्यामध्ये ते टाकायचे आहेत, म्हणजे पाणी निघून गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर तिखट टाकायचं आहे आणि वरून आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि पूर्ण हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि सर्वत्र मसाला लागला पाहिजे असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि नंतर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर दहा पंधरा मिनटानंतर आपल्याला वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता खूप चटपटीत असा मसाला कांदा बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.